चांदवड तालुक्यातील सोग्रस येथे घडलेल्या भीषण अपघातात शाळकरी मुलींना महामार्गावर वेगाने येणाऱ्या वाहनाने जोरदार धडक दिली. या अपघातात अनेक विद्यार्थी गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने चांदवड उपजिल्हा रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातात एकाचा मृत्यू, दहा ते बारा मुलं गंभीर जखमी, ड्रायव्हर मद्यधुंद अवस्थेत आढळलाय. जखमींपैकी समृद्धी पवार वयवर्षे तेरा गंभीर जखमी असून आदित्य गांगुर्डे आणि दीपक केदारे वयवर्षे सोळा यांच्यासह इतर काही विद्यार्थ्यांना देखील गंभीर दुखापत झाली आहे. काही विद्यार्थ्यांची ओळख अद्याप पटलेली नाही. रुग्णालयात डॉक्टरांकडून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे तात्काळ चांदवड उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले. त्यांनी जखमी विद्यार्थ्यांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली, तसेच तातडीने आवश्यक उपचार आणि सर्वतोपरी मदत करण्याच्या सूचना दिल्या आहेत. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला आहे. स्थानिक ग्रामस्थांनी महामार्गावरील वेग मर्यादा आणि सुरक्षा उपाय याबाबत प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत अशी मागणी केली आहे. Maharashtra Satbara न्यूजसाठी गणेश ठाकरे, प्रतिनिधी.